हे झाल्यानंतर आपण आला आमच्या दुसऱ्या काक काकांच्या घरी. इकडे आमच्या दुसऱ्या काकांचं घर आहे, तिथं आपण पाय पडू. इकडे आहे आमची अन्नी, नानी, आप्पा आणि आमचा कल्लू आतमध्ये आहे. गणपती बाप्पा मोरया. तर इकडे आहे आमचा उम्या. नाही, पॉवर बँकवर आहे विषय चालतो पॉवर बँकवर. तर आपण त्याला मामाच्या घरी पाय पडायला गणपती जायला लागला. हे आहे उम्याचा गणपती. इकडे मामा झोपेतून उठलेत. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हे उम्याचा गणपती.
झोपणीतला उठला वाटतो का?
तर आता आपण फायनल आपण उम्याच्या नंतर आमच्या काकांच्या घराचं ते झाल्याच्या नंतर आता आपण चाललो आहे आमच्या मोठ्या घरी चाललो आहे. ज्या ठिकाणी माझा जन्म झाला त्या घरी चाललो आहे. इकडे आमच्या सर्व वहिनी वगैरे सर तयार आहे. ही राणी आज का ड्रेस घातला नाही, साड्या नाही घातला नाही. इकडं आमची वहिनी आणि इकडं आमचा आतांग शेठ. आतांग गणपती बाप्पा मोरया बोललेला आहे.
मोया.
गणपती बाप्पा मोरया. इकडे आहे आमची गौरी आणि इकडे आहे सकरोबा.
नाही. नाही, ती ही चवी आहे. मला फोटो काढायचे काका.
तर इथं मित्रांनो हा घाणेकरांचा गणपती आहे पूर्ण. आणि इथं गवर आहे, हे गवर आहे. आणि इकडे आणि इकडे आहे आपली रिया फ्रेंड. रिया आहे. तर आत्ता आलो आपण आमच्या काकांच्या घरी आलो आहे. कोण आहेत का बघूया. तर हे आमच्या काकांचं घर. वहिनी पाय पुढे हे आमचे उघडेच आहे, हे पण सर्व उघडे आहेत. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. तर आता आता आपण जातो काकाच्या नंतर आता आपण झालो प्रमोदच्या घरी. पण प्रमोदाच्या घराची एंट्री आहे इकडून, आपण पाटणा जाऊया. कारण आता आम्हाला सवय पाटणा जायची घराच्या. तिकडे आमचे बापा झोपलेत आणि आहे प्रमोदाचा गणपती. गणपती बाप्पा मोरया. तर इकडे आहे आमची पूर्ण आमची वाडी आहे. हा बघा निसर्ग कसा एकदम एकदम छान झाला एकदम. हा ढगाळ वा- वातावरण आहे, पाऊस नाही. आणि आमचा पंकू आणि आपली गाडी चावी.
कोकणकर
आता खाण्याला गणपती आणतात आहे, त्याच्यामुळे चला आपण जरा खाली.